दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
हे विरोधक बोलतात ना, 40 वर्ष काय केलं पाटील कुटुंबाने. 40 वर्षापूर्वी आपला लातूर, उस्मानाबाद एक जिल्हा होता, आठवतं ना? किती कारखाने होते 40 वर्षापूर्वी? 40 वर्षापूर्वी आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जुन्या किती कारखाने होते? एक होता तेरणा, 1250 TCDचा. ऊस पुरायचा नाही म्हणून आपण कर्नाटकातनं ऊस आणायचो. आता किती कारखाने आहेत? उमरगेत किती आहेत? आपले 2-3 झाले. इथे काही गुळ पावडरचं नाही का अजून? पण गुळ पावडरचा आणि साखर कारखान्याचा जर विचार केला तर भौगोलिकदृष्ट्या आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये देशात सगळ्यात जास्त हे उद्योग आहेत. साखर कारखाना आणि गुळ पावडरचा उद्योग भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर सगळ्यात जास्त देशामध्ये कारखाने कुठे असतील तर धाराशिवमध्ये आहेत. कशामुळे आले कारखाने? काय लागतं कारखान्याला? ऊस लागतो. ऊसाला काय लागतं? पाणी लागतं. आधी नव्हतं ना पाणी थांबत. डॉक्टर साहेबांनी केलेल्या कामामुळे पाणी थांबतंय. आपण सर्वजण जे कष्ट करता, काळ्या आईची सेवा करता, त्यामुळे हजारो कोटी रुपये शेतकऱ्याच्या आता घरामध्ये येतात. वास्तव आहे की नाही? आपल्या कारखान्याने भाव काय दिला? दिला ना, चाललाय व्यवस्थित. पण मूळ मुद्दा मला तुमच्यासमोर मांडायचा आहे तो म्हणजे प्रामाणिक केलेलं काम, नियोजनबद्ध केलेलं काम, आपल्याला ते पाहिजे. पुढच्या 5 वर्षामध्ये 3 गोष्टी, मी जास्त वेळ घेणार नाही, 3 गोष्टी मला आपल्यासमोर मांडायच्या आहेत ज्या आपल्याला गरजेच्या वाटतात मला. एक म्हणजे शाश्वत पाणी, मान्य आहे तुम्हाला, शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी. आजही दुष्काळी परिस्थिती आहे आणि वारंवार येत राहते, त्यामुळे आपल्याला शाश्वत पाणी पाहिजे. कृष्णा खोऱ्याचं हक्काचं पाणी आणण्यासाठी जवळजवळ 11,500 कोटी लागणार आहेत.
सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी हे 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्या भागात आणायचं ठरलंय. जागतिक बँकेच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तसे आदेश दिले, त्याचं DPR बनवण्याचं काम चालू आहे 100 किलोमीटरवरनं. आणि वॉटर ग्रीडचा प्रकल्प जो ठाकरे सरकारने बंद केला होता तो देखील आता केंद्राकडे पाठवलाय, त्यालाही 10-20 हजार कोटी लागणार आहेत. हे प्रकल्प मार्गी लावले की आपल्याला पाणी शाश्वत मिळणार आहे केंद्राच्या मदतीने, मोदी साहेबांच्या मदतीने. दुसरं आपण काय करतोय तर मोठ्या प्रमाणामध्ये MIDC औद्योगिक जे आपले संकुल आहे ते उभं करायचं ठरवलंय. टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कौडगावला करतोय. MIDCने त्याच्या बाबतीत घोषणा केली आहे, 10,000 मुलांना मुलींना रोजगार तिथे उपलब्ध होणार आहे. तांबळवाडी कुठे माहिती आहे आपल्याला? सोलापूर वरनं 15 किलोमीटरवर, पण मराठवाड्यात येते, आपल्या तुळजापूरमध्ये येते. तिथे 350 एकरवरती MIDC आपण करतोय. तिथे पण मोठ्या प्रमाणात सोलापूरचे उद्योजक गुंतवणूक करणार आहेत, कारण तिथे सबसिडी उपलब्ध होते मराठवाड्यात असल्यामुळे. असे प्रकल्प वेगवेगळ्या ठिकाणी, आपली उमरग्याची MIDC या बाबतीत ज्ञानराज चौगुले साहेब प्रयत्न करतायत. वेगवेगळ्या भागामध्ये MIDC आपण विकसित करतोय, परंतु शेवटी मोठे उद्योग कुठनं येणार आहेत? केंद्राकडनंच येणार आहेत. केंद्र सरकारकडनं त्यांच्या ज्या नवरत्न कंपन्या आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात आपण उद्योग आणि गुंतवणूक आणण्याचा पुढच्या 5 वर्षात प्रयत्न करणार आहोत. आणि तिसरा मुद्दा म्हणजे पर्यटनाचा. आपण ऐकतो की गोव्याला मोठ्या प्रमाणात पर्यटक जातात. गोवा माहिती आहे ना सगळ्यांना? कोण जाऊन आले का नाही गोव्याला? पण ठीक आहे, ऐकून तरी आहे. पर्यटक मोठ्या प्रमाणात गोव्याला जातात, अगदी परदेशातनं येतात. परंतु ऐकून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल की गोव्यामध्ये वर्षात जेवढे पर्यटक जातात त्याच्या कितीतरी पटीने भाविक हे काशीला, वाराणसीला जातात. कशामुळे? कारण मोदी साहेबांनी वाराणसीचा कायापालट केला. अयोध्येचं आपण बघितलं काय झालंय, उज्जैनला आपण बघितलं काय झालंय, तिथलं अर्थकारणच बदलून गेलंय. हजारो लोकांना रोजगार उपलब्ध झालाय आणि आपल्याला तुळजापूरला तेच करायचंय. कालच्या परवाच्या भाषणामध्ये मोदी साहेबांनी त्याचा उल्लेख केला, वैश्विक स्तराचं दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ. मी तुम्हाला हे का सांगतोय, आपण हे छोटे मोठे विचार आता करणं योग्य नाही, मोठा भव्य विचार आपल्याला करायचा आहे. मोदी साहेब आपल्या पाठीशी आहेत, आपल्यासाठी, आपल्या घड्याळाच्या प्रचारासाठी, महायुतीच्या प्रचारासाठी खुद्द मोदी साहेब धाराशिवला आले.
म्हणजे तुम्ही समजून घ्या की पुढच्या काळामध्ये किती मोठी ताकद आपल्या पाठीशी उभी राहणार आहे. यापेक्षा खूप बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. डॉक्टर साहेबांना आपण खूप जवळून ओळखता, त्यांनी केलेलं काम आपल्याला माहिती आहे. आम्ही देखील सर्वजण अतिशय प्रामाणिकपणे मोठं काम, भरीव काम आणि आपल्या अडचणी सोडवण्यासाठी पुढच्या काळामध्ये कटिबद्ध आहोत. आपण आम्हाला संधी द्यावी. आपल्या बलसूरमधनं इतका दणदणीत लीड पाहिजे. कशासाठी पाहिजे माहिती आहे ना तुम्हाला? तुम्हाला खूप मोठा काय प्रेझेंट म्हणायचं का? सगळ्यांना माहिती आहे का नाही बलसूरकरांना? मी कशाला सांगायचं? नाही नाही, तुम्ही आता किती लीड देता त्याच्यावरती आम्ही ठरवू काय करायचं. आतापर्यंत नाही, आत्ताची. असलं असलं लाडीक मी बोलत नसतो. मुद्दाम इथे मी विषय काढला. स्पष्टपणे अजित पवार साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या या गावामध्ये, आपल्या हक्काच्या गावामध्ये, डॉक्टर साहेबांच्या हक्काच्या गावामध्ये प्रचंड लीड देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे, अशी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि माझ्या जबाबदारीपासून मी कसुबरी बाजूला सरकणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.